एक महिन्यापूर्वी मी स्वतः माननीय होम मिनिस्टर अमित शहाजींना भेटायला गेले होते आणि एक महिन्यापूर्वीच मी त्यांना विनंती केली होती की महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा. आता तुम्ही म्हणाल अमितभाई शहांचा काय संबंध, ते तर होम मिनिस्टर आहे त्या देशाचे. त्यांच्याकडे दोन पोर्टफोलिओज आहेत, एक सहकारचा आहे आणि एक होम मिनिस्ट्री आहे. जेव्हा अशा काही टोकाच्या गोष्टी होतात, तेव्हा अतिवृष्टी होते, तेव्हा होम मिनिस्ट्रीची एन डी आर एफची जी टीम आहे ती मदत करते. हा पहिला भाग. आणि सरसकट कर्जमाफी जी आमची मागणी आहे शेतकऱ्यांची, ती सहकार डिपार्टमेंटच्या थ्रू फायनान्स मिनिस्ट्रीला जाते. याच्यामुळे मी पार्लमेंट सेशन चालू असताना तुम तुम्ही सगळे बघत असाल, तुम्ही सविस्तर हे कव्हर करताय की ह्या वर्षी चार महिने सतत पाऊस पडतोय. जवळपास पंधरा मे पासून पंधरा सतरा सप्टेंबर आज आहे, सातत्याने पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते. त्याच्यामुळे मी मान महाराष्ट्र सरकारला आम्ही अनेक वेळा मागणी केली आहे की जो शब्द दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता की आम्ही निवडून आल्यावर, आमचं सरकार आल्यावर सरसकट कर्जमाफी करू, आमची एवढीच विनंती आहे जी मी एक महिन्यापूर्वी अमितभाई शहांना केली होती, पुन्हा पुन्हा आम्हाला ती करावी लागते की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट महाराष्ट्रात शेतकऱ्यांची कर्जमाफी करा.
ताई, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आज आणि मुख्यमंत्र्यांनी
मुख्यमंत्र्यांचा एक कार्यक्रम सुरू होता ज्याच्यामध्ये
तेच विचारतो तेच
गोंधळ घातला.
ओबीसींनी गोंधळ केलेला आहे.
कुठे
ओबीसी समाजाने छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्र्यांचं
संभाजीनगरमध्ये
कधी
भाषण सुरू होतं,
आत्ताच.
आता आता.
आता त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. ओबीसींवर अन्याय झालेला आहे अशी त्यांची भावना होती आणि त्यामुळे त्यांनी घोषणाबाजी मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना दिली.
मला याची काही माहिती नाही, पण जरूर मी माहिती काढून नक्की तुम्हाला बाईट देईन. पण ही गोष्ट खरी आहे आणि आपण सगळ्यांनीच मान्य केली पाहिजे की तुमच्याही टेलिव्हिजन बघा, वर्तमानपत्रात बघा, किंवा समाजात आपण सगळेच फिरतो, गेल्या काही महिन्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता ही राज्यामध्ये, मग दुष्काळा, ओला दुष्काळ हा मोठा विषय असेल, आज आर्थिक अडचणी आहेत, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आणि आरक्षणामध्ये नक्की कुणालाच कळत नाही की कुणाला आरक्षण मिळाले. म्हणजे सगळ्याच समाजांना एक मिक्स सिग्नल आणि कन्फ्युजिंग सिग्नल हा सरकार देत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन करावं आणि राज्याला आज आरक्षणाची परिस्थिती काय आहे, हा जो नवीन जी आर जो काढलेला आहे त्याच्यामुळे किती लोकांना इम्पॅक्ट होणार आहे, झालाय, ह्या सगळ्याची पारदर्शक माहिती ही माननीय मुख्यमंत्र्यांना राज्याला समजून सांगावी.
काही कोरोना काळामध्ये अ,
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांच्या नातेवाईकालाच कंत्राट दिलं, त्यामुळे अनेकांचे जीव गेले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांना कफन चोर म्हणून अशी टीका केली.
ही खूप दुर्दैवी आहे. मीही ती आज सकाळी वर्तमानपत्रात वाचली, मलाही आश्चर्य वाटलं. कारण एकतर आज जे त्यांच्याबरोबर आज आहेत, जो आरोप जो उद्धवजींवर करतायत त्यातले अर्धे प टक्के लोक तर त्या सरकारमध्ये होते ना, म्हणजे ती अर्धी टीम तीच आहे त्यांच्याकडे. हा पहिला मुद्दा. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की असे आरोप प्रत्यारोप करणं आणि अशा गोष्टींवर की त्यांच्याकडून मला अपेक्षा नव्हती. कारण का जर काही चुकीचं झालं असेल, जे मीही केलं असेल म्हणजे कुणाबद्दलही, तर आरोप करण्यापेक्षा तुम्ही इन्क्वायरी लावा ना, आम्ही कधी नाही म्हणले. आणि त्या काळामध्ये उद्धवजींबद्दल इतकी चांगली कारवाई केल्याबद्दल हे मी म्हणत नाहीये, भारत सरकार म्हणलेलं आहे. आणि भारत सरकार तेव्हा त्यांचंच होतं, तेव्हा भारत सरकार म्हणायचं की सगळ्यात चांगलं करोनाचं काम कुठल्या राज्यात झालं असेल कोविडच्या काळात तर ते महाराष्ट्राचं आहे, हे भारत सरकार अनेक वेळा म्हणालेलं आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की आता ह्या इलेक्शनच्या तोंडावर महा-, आता महानगरपालिका नक्की कधी होणार आहे देवालाच ठाऊक, पण या पद्धतीने काल टीका टिप्पणी झाली ती खूप दुर्दैवी आहे.
ताई, पुणे महानगरपालिका ना मिळकत कर, पाणीपट्टी करासाठी अनेकांना तगादा लावते, प्रॉपर्टी सील करते. एक अहवाल असा आलाय की सरकारी कार्यालय जे आहेत, कॅन्टोन्मेंट असेल किंवा एम एस सी बी असेल किंवा इतर कार्यालय असेल, अशा कार्यालयांची केंद्र आणि राज्य सरकारची कार्यालय तीनशे बेचाळीस कोटी रुपयांची थकबाकी आहे. महापालिकेनं अभय देते असा आरोप केला जातोय.
नाही, नाही, दुर्दैवी आहे की म्हणजे बा-, महाराष्ट्र सरकारने स्वतःच हे काम केलं पाहिजे ना. म्हणजे तुम्ही एकीकडे सर्वसामान्य माणसाचे दोनशे रुपयाचा जरी मीटर थकलं तर शं-, दोनशे चला शंभरचं झालं तरी तुम्ही त्याची लाईन कट करता. आणि तुमचंच प्रशासन किती म्हणजे हा कारभार आणि हा गोंधळ चाललेला आहे राज्यात, हे खूप अस्वस्थ करणार आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट असतानाही असा हलगर्जीपणा होतोय, हेच या सरकारचं अपयश सातत्याने दाखवतं.
पुरंदर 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 विमानतळाबद्दल पुणे महानगर प्रशासन आहे ते सक्तीने जागा वसूल करणार असं त्यांनी आदेश काढलेले आहेत.
ताई
दोन दिवसाची त्यांना मुदत दिलेली आहे.
नाही, मी आजच सकाळी वर्तमानपत्रात असं वाचलं की सत्तर टक्के लोकांनी दिले असं वर्तमानपत्रात सरकारचं स्टेटमेंट आलेलं आहे. त्यामुळे नक्की काय परिस्थिती आहे याच्यासाठी मी सकाळी कलेक्टरांना फोन केला होता ही बातमी वाचल्यानंतर. मी ते कुठल्या कार्यक्रमात होते, माझं आज दुपारहून कलेक्टरांशी सविस्तर ह्याची बोलणं किंवा मीटिंग होणार आहे.
ताई धाराशिव जिल्ह्याचा एक विषय आहे. धाराशिव जिल्ह्यातनं चारशे अडुसष्ट कोटी रुपयांचा विकास निधी प्रताप सरनाईक यांनी अर्थ खात्याला पाठवला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार दादा मंजुरी देत आहेत, पण अधिकाऱ्यांनी हे सगळं अडवून धरलंय. हे सगळं महायुतीचा क्लेश आहे म्हणून हे सगळं होते असं वाटतंय.
असं कसं होऊ शकेल?
जर एका अर्थमंत्र्यांनी ते क्लिअर केलं असेल तर कुठला अधिकारी थांबवू शकतो?
प्रताप सरनाईकांनी सांगितले की अधिकारीच देत नाही.
माहिती नाही. म्हणजे अधिकारी देत नसतील तर हे आश्चर्य आहे. म्हणजे मग प्रशासनाचा आणि या सरकारचा काही त्या ती जी सिस्टम आहे त्याच्यावर तर त्यांचाच जर विश्वास नसेल तर हे धक्कादायक आहे. आणि जर अधिकारी ह्यांचं ऐकत नसतील तर हे अतिशय चिंताजनक आहे. जर अधिकारीच मंत्र्यांचं ऐकणार नसतील तर सरकार कसं चालणार?
ताई, पालिका पालिका निवडणुका जानेवारीपर्यंत घ्या असं कोर्टाने म्हटलंय.
काल मंगल प्रभात लोढा
खरंच वाटतं का पालिका अ, निवडणुका होतील जानेवारीपर्यंत?
मला म्हणजे तुम्हाला खरं सांगू, मला वाटलं होतं दिवाळीपर्यंत होत, म्हणजे दर तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी त्या पुढे ढकलल्या जात आहेत. विषय तो नाही, विषय त्याच्यापेक्षा जास्त गंभीर आहे. या राज्यामध्ये जो हक्काचा माणूस आहे, जो सुखदुःखात रोज असतो, मग तो नगरसेवक असेल, जिल्हा परिषदचा मेंबर असेल, पंचायत समितीचा मेंबर असेल, आणि सत्तेचं विकेंद्रीकरण सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सत्तेचं विकेंद्रीकरण, जो पंचायत राजचा सोल आहे, म्हणजे तो खरं तर गाभा आहे त्याचा, ही सत्ता ही केंद्रित राहता कामा नये, त्याचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. जो विचार कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी सातत्याने मांडला त्यालाच मोडीत काढायचा कट आहे का अशी चिंता वाटायला लागली. आणि एकीकडे तर तुमचं सरकार एवढं चांगलं चाललंय तर तुम्ही का इलेक्शन घेत नाहीये?
काही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आज वाढदिवसानिमित्ताने घेऊन शुभेच्छा देत होते.
काल मंगल प्रभात लोढा
मात्र राज ठाकरे यांनी एक व्यंगचित्र पोस्ट केलं ज्याच्यात पहलगाम आणि क्रिकेटच्या मॅचच्या संदर्भातलं हा व्यंगचित्र आहे. त्या व्यंगचित्राद्वारे त्यांनी सुद्धा परत शुभेच्छा दिल्या.
मी पाहिलेलं नाही, त्याच्यामुळे मला मला त्याच्यावर नाही बोलता येणार.
आज
मंगल प्रभात लोढा यांनी काल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची गुप्त भेट घेतलेली आहे. एकीकडे महायुतीच्या चर्चा आहे, दुसरीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा आहेत. अशातच मुंबईचे महत्वाचे नेते असलेले भाजपचे यांनी काल ठाकरे बंधूंची भेट घेतलेली आहे. तुम्ही कसं बघता या भेटीकडं?
ही भेट गुप्त, ही एक तर गुप्त कशी असेल? जर तुम्हाला कळलंय तर गुप्त कसली?
सूत्रांच्या हवाले कळालेलं आहे आज त्यांनी रात्री भेट घेतली आहे.
जर ती गुप्त कशी, जर तुम्हाला माहिती असेल तर गुप्त भेट कशी?
नाही नाही राजकीय अंगानं कसं वाटतं तुम्हाला या भेटीकडे? काय मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
नाही नाही, हे बघा, कुठल्याही नाही नाही अनेक राजकीय नेते एकामेकाला भेटत असतात, म्हणून दरवेळीच काय मोठं कट कारस्थान झालं असं नाही. अनेक लोकांचे वैयक्तिक संबंधही असतात, त्याच्यामुळे का भेट झाली आपल्याला कसं माहिती?
ताई, अजितदादा
ताई, पुण्यात अनेक ठिकाणी विकास कामं चालू आहेत. तुम्ही सुद्धा आज बरेच विकास कामांची पाहणी करणार आहे. पर दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अनेक ठिकाणचे मुंढवा केशवनगर प्रॉमिनंटली बघून गेले. तिकडे अनेक कामं रखडलेत. नागरिकांनी तिकडे स्वतःहून येऊन सांगितलं की तुम्ही मनोहर पर्रीकरांसारखं फिरत का नाही, नागरिकांच्या समस्या तुम्हाला ऍक्च्युअली कळतील काय आहे ते. म्हणजे अनेक ठिकाणी कामं रखडले आणि नागरिकांची हेळसांड होते.
पुण्यात.
हे तर मी रोजच म्हणते, मी काही नवीन म्हणत नाही. तुम्ही याला आपण सगळेच ह्याच चौकात महिन्यातून एक दोनदा तर भेटतोच आणि आम्ही सातत्याने म्हणजे ज्या पद्धतीने महारा पुण्याचा विकास होत होता तो होत नाहीये. हा हे महाराष्ट्र भारत म्हणजे महाराष्ट्र सरकारचा डेटाही सांगतोय. जे हिंजवडीच्या प्रश्नासाठी दर पंधरा दिवसांनी मी मीटिंग घेते तरी प्रश्न सुटतच नाहीये, कारण का प्रशासनाने ज्या पद्धतीने जे निर्णय घेतला पाहिजे दुर्दैवाने ते घेतले जात नाही. त्यामुळे सातत्याने हे महाराष्ट्र सरकारचं अपयश आणि अर्बन प्लॅनिंगमध्ये कसा पूर्णपणे विस्कळीतपणा आलेला आहे हे याच्यातून दिसतं.
ताई, अजित दादा ना डिझाईन बॉक्सने एक प्रोग्राम आखून दिलाय. कॅम्पेन कंपनी जी आहे जनसंवाद कार्यक्रम घेत आहेत, जवळपास एकशे वीस पेक्षा अधिक मतदारसंघात जाणार आहेत. राष्ट्रवादी मिलन परिवार करतायत. दादांना साहेबांना आम्ही जेव्हापासून पाहतो ते आधीपासून ग्राउंडवरती जायचे, हे सगळं करायचं, पण दादा आता काहीतरी वेगळं करतायत असं वाटतंय. या सगळ्यातून
मला नाही बाबा याची माहिती, मी तुमच्याचकडून ऐकते.
मोठा कार्यक्रम घेतला ताई.
असेल ना तो त्यांचा अंत. एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुठे जायचं आणि कोणी कोण डिझाईन बॉक्स मला माहिती पण नाही बाबा, मी तुमच्याचकडून ऐकते हे नाव, मला माहिती नाही. ग्रस्त म्हणजे हे डिझाईन बॉक्स काय आहे हेच मला माहिती आहे.
कॅम्पेनिंग कंपनी.